bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण अकरावे. डॉक्टर गिंडे हसायला लागले. बाबूराव, असे मातीचे कुल्ले टिकत नाहीत, रक्ताची माणसे असली तरच ती टिकतात. ते सारं पुढे पाहू. आजचा सारा गडबडीचा दिवस पुढे आहे, त्याची लवकरात लवकर तयारी करा. आज तुमची सर्वसाधारण सभा आहे ना? अगदी औपचारिक आणि आवश्यक असतील ती कामं उरकून घ्या. तिथंच अँटी चेंबरमध्ये पडून राहा. आवश्यक असेल तर सभेत भाग घ्या. सॉलिसिटर अभ्यंकरांशी मी सारं काही बोललोय आणि तेही म्हणाले की मीटिंग फार वेळ चालणार नाही आणि कोणतेच वादग्रस्त प्रश्न सभेपुढे नाहीत. मी एक तासाभरात येतो, तोपर्यंत तुम्ही तयार व्हा. बाबूरावांचा सगळा कार्यक्रम अनेकदा घासून पुसून स्वच्छ रेखीव असा ठरवण्यात आला होता. दहा वाजता ते ॲम्ब्युलन्समधून सिद्धिविनायकाच्या मंदिरात जाणार होते. तिथे दर्शन घेऊन ते बाराच्या पूर्वी पनवेलच्या कारखान्यात पोहोचणार होते. कारखान्यात पोहोचण्यापूर्वीच कामगारांच्या वसाहतीत फक्त दहा मिनिटांचा कार्यक्रम आखण्यात आला होता. यावेळेस कामगारांच्या वतीने शुभेच्छा देणारे एक भाषण आणि त्यांचा सत्कार होणार होता. कामगारांना जी आश्वासने द्यायची होती ती काही ते तेथे देणार नव्हते. विशेष कामगारांचा सत्कार किंवा बोनसची घोषणा या गोष्टी मुख्य समारंभातच व्हायच्या होत्या. अर्थात ही कुणकुण कामगारांना लागलेली होती. कामगार पुढारी गोयल यांच्याशी सॉलिसिटर अभ्यंकरांनी वाटाघाटी केल्या होत्या आणि कामगारांनी जेवढा पगार मिळवला त्याच्या साडेबारा टक्के खास बोनस आणि पाच टक्के उत्पादन बोनस प्रत्येक कामगाराला मिळणार होता. हा पाच टक्के उत्पादन बोनस मात्र पाच वर्षाच्या मुदतीच्या ठेवीने मिळणार होता. शिवाय कामगारांच्या अन्य काही मागण्या होत्या, त्या प्रत्यक्ष बाबूराव काम पाहीपर्यंत स्थगित ठेवाव्यात असे उभयंतांच्या चर्चेत ठरले.
दरवर्षी पन्नास कामगारांना निवासस्थाने बांधून देण्याचे व कारखान्याच्या जवळपास प्राथमिक शाळा आणि हॉस्पिटलची सोय उपलब्ध करून देण्याचे चर्चेत ठरले. कारखाना आर्थिक अरिष्टात सापडला होता, नाही असे नाही, पण ते तात्पुरते संकट होते. अजून काही ठिकाणच्या डिस्ट्रीब्युटर्सची नेमणूक व्हायची होती आणि फायनान्स कॉर्पोरेशनने मंजूर केलेले तीन कोटी रुपयांचे कर्जही उत्पादनाचा वेग कायम राखला तर मिळणार होते. कामगारांच्या वसाहतीतील छोट्याशा स्वागत समारंभानंतर बाबूरावांची इच्छा असून सुद्धा त्यांना फेरफटका मारा डॉक्टरांनी बंदी घातली. उलट त्यांनी फॅक्टरीच्या गेस्ट हाऊसमध्ये जेवणानंतर किमान तासभर विश्रांती घेतली पाहिजे असा डॉक्टरांचा आग्रह होता. दोन ते अडीच डायरेक्टर बोर्डाची सभा, अडीच ते साडेतीन सर्वसाधारण सभा आणि चार वाजता मुख्य समारंभ. यातले बहुतेक सर्व कार्यक्रम व्हीलचेअरवर बसून बाबूरावांनी उरकले पाहिजेत अशी डॉक्टरांची आज्ञा होती. यात जर बाबूराव दमले नाहीत अशी डॉक्टरांची खात्री पटली आणि जर व्हीलचेअरवर बसून कारखान्याच्या असेंब्ली प्लांटमध्ये फिरण्याची बाबूरावांची इच्छा असेल तर आपण नंतर त्याचा विचार करू असे डॉक्टरांनी सांगितले होते. डॉक्टर आणि जिनी दोघेही बाबूरावांबरोबर राहणार होते. सर्व कार्यक्रमाच्या बाकीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी अर्थातच सॉलिसिटर अभ्यंकर, मॅनेजर नायडू आणि अन्य महत्त्वाच्या खात्याचे अधिकारी हे ठरल्याबरोबर हुकूम पार पाडणार होते. सिक्युरिटी ऑफिसर मेजर खोत यांच्याकडे बाबूरावांपासून गर्दी दूर ठेवण्याची आणि समारंभ सुनियंत्रित चालवण्याची व्यवस्था सोपवण्यात आली होती. पनवेलचे पोलीस इन्स्पेक्टर साळवी मुख्यमंत्री समारंभाला हजर राहणार असल्यामुळे आपली सिक्युरिटी घेऊन दोन वाजल्यापासून कारखान्याच्या परिसरात ठाण मांडून बसणार होते. प्रश्न इतकाच होता की या घाई गर्दीच्या कार्यक्रमाचे श्रम आणि कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी सबंध दिवसभर सांभाळावी लागणारी कर्तेपणाची जबाबदारी बाबूरावांना झेपेल किंवा काय. याच जोडीला आणखीन दोन गोष्टींचा विचार बाबूरावांच्या मनात जागा होता. एक म्हणजे बाबूरावांच्या आयुष्यातील जीवाभावाचे सारे सगे सोयरे राही, राधा, लल्लू, रायना यापैकी कुणीच आज त्यांच्याजवळ असणार नाही. त्या सर्वांची आठवण कर्तृत्वाच्या ह्या ऐन मोक्याच्या प्रसंगी त्यांना येणार होती. बाह्यतः बाबूराव कठोर वाटत असत, पण अंतर्यामी ते किती हळवे आहेत ते डॉक्टर गिंड्यांना माहीत होते. बोलून भावना व्यक्त करणारी मनमोकळी माणसं परवडतात, पण मन मारून सारे दुःख पचवण्याचा प्रयत्न करणारी माणसं ऐन प्रसंगात भावूक होण्याची शक्यता असते. आयुष्यात ज्यांनी स्वतःच्या परिश्रमाने प्रत्येक गोष्ट मिळवली त्याला यशाच्या प्रत्येक पायरीवरील सहकाऱ्यांची आठवण होणे स्वाभाविक आहे. अशा आठवणींनी आजच्या प्रसंगात त्याने हळवे होता कामा नये, एवढीच डॉक्टर गिंड्यांची मनोमन इच्छा होती.
कारण मग त्यांना आवरणे फार कठीण गेले असते. बाबूरावांनी आपल्या नव्या स्कूटरचे नाव राही असे ठेवण्याचे ठरवले तेव्हाची त्यांची मुद्रा गिंड्यांना आठवत होती. कारण राही म्हणजे प्रवासी, वाटसरू अशा अर्थाने थोडेच ते नाव ठेवले होते. उघड उघड त्यांच्या पहिल्या पहिल्या प्रेमस्पर्शाची ती आठवण होती. राही या त्यांच्या स्कूटरची खूप जाहिरात झाली होती. आणखीन एक गमतीची गोष्ट अशी की राहीची जी पहिली कलर ट्रान्सपरन्सी जाहिरात वापरली गेली त्यामध्ये स्कूटर चालवणारी तरुणी राहीसारखीच दिसत होती आणि तिच्या मागे लगटून बसणारा पुरुष हा चक्क तरुण वयातील बाबूरावांसारखा दिसत होता. राधेची त्यांना आदरयुक्त प्रीती वाटत असे, यात शंकाच नाही. तिच्या डोळ्यांना नाही म्हटलं तरी बाबूरावांसारखा मुरवत न घालणारा माणूससुद्धा थोडा घाबरत असे. पण राहीची गोष्ट वेगळी होती. राहीने त्यांना पुरुष केले होते. त्यांच्या त्या मस्तवालपणाला सतत आव्हान दिले होते. बाबूरावामधील शिस्त, व्यावहारिक कर्तृत्व किंवा बुद्धीचापल्य याला राधा जरूर कारणीभूत असेल, पण बाबूरावांच्या यशाचे खरे रहस्य होते ते म्हणजे त्यांचा मस्तवालपणा, आणि हा मस्तवालपणा आणि रांगडेपणा राहीने फुलवला होता. दुर्दम्य आत्मविश्वास, दुसऱ्याला जिंकून टाकण्याची वृत्ती आणि पुरुषी अहंकार हा सारा राहीमुळेच जागृत राहिला होता. खऱ्या अर्थाने बाबूरावांच्या आयुष्यात आलेल्या दोन स्त्रिया, म्हणजे आणखीही आल्या असतील, पण बाबूरावांच्या आयुष्याचा आलेख या दोन स्त्रिया सामावलेला होता. बाबूरावांच्या आयुष्याचे चमत्कारिक रसायन या दोन स्त्रियांनी घडवले आणि या घटनांचे बरेचसे साक्षीदार डॉक्टर गिंडे होते. राधाची स्मृती आज प्रकाशमुळे मागे उरली आहे, पण राहीची? डॉक्टर गिंड्यांनी एकदम डोळे मिटून घेतले. आलेले विचार सारे दडपून टाकले आणि ते बाबूरावांच्या बरोबर त्यांच्याच हॉस्पिटलच्या प्रशस्त ॲम्ब्युलन्समधून जिनीला घेऊन येऊन बसले. सिद्धिविनायकाच्या देवळापाशी आल्यानंतर बाबूराव डॉक्टरांच्या आणि जिनीच्या साहाय्याने खाली उतरले आणि हातात काठी घेऊन देवळाच्या दिशेने हळूहळू निघाले. मंदिरात फारशी गर्दी नव्हती आणि पुजाऱ्यालाही आधी सूचना दिलेली होती, त्यामुळे तो लगोलगीने पुढे आला. त्याच्याबरोबर पादत्राणे काढून बाबूराव मंदिरात शिरू लागले. जिनी कुठे दिसेना. तेव्हा त्यांनी मागे वळून पाहिले तो जिनी पार दरवाजात उभी असलेली दिसली. तेव्हा त्याने हाक मारली तरी ती येईना. तेव्हा त्या दोघांना तिथेच थांबायला सांगून ते परत फिरले आणि जिनीजवळ येऊन म्हणाले, तू का आली नाहीस? खाली मान घालून जिनी म्हणाली, बाबूराव, तुम्हाला माहीत आहे ना मी ख्रिश्चन आहे, मी कशी आत येऊ? बाबूराव हसले आणि म्हणाले, खुळीच आहेस. तुझा देवावर विश्वास आहे ना, तेवढा पुरे आहे. तुझ्या डोळ्यांसमोर कोणतीही का मूर्ती असे ना, दयाघनासमोर माथा नमविण्यासाठी धर्माची अडचण येऊ नये. निदान आमचा हिंदू धर्म तरी इतका कृपण नाही. मला मुलीसारखी आहेस तू. इथं मी माथा लावतो. त्या गणेशाला तूही परकी वाटण्याचं कारण नाही. तू नास्तिकच असतीस किंवा हिंदू धर्माची द्वेष्टी असतीस तर गोष्ट निराळी. चल, नाहीतरी आपण गाभाऱ्यात जाणारच नाही आहोत. तिच्या खांद्यावर हात ठेवून बाबूरावांनी पाऊल पुढं टाकलं. त्याबरोबर तिलाही पायातल्या चपला काढून पुढं सरकावं लागलं. तिचा आधार घेत घेत ते गणेशाची मूर्ती दिसेल अशा तऱ्हेने प्रथम उभे राहिले आणि मग हळूहळू आधार घेत त्याने जमिनीवर माथा टेकला. ते कितीतरी वेळ अशा विनम्र अवस्थेत गणेशाशी एकरूप होऊन स्तब्ध उभे होते. त्यांनी मान वर केली आणि ते मांडी घालून बसले. पुजाऱ्याने तीर्थ अंगार आणून दिला, तो त्यांनी घेतला. शेजारी उभ्या असल्या स्त्रीच्या हातावरही पुजाऱ्याने तीर्थ दिले आणि तिनेही ते घेतले. मग तिला काय वाटले कुणास ठाऊक, तीही जमिनीवर बसली आणि तिने जमिनीवर माथा टेकला. तिने माथा वर केला तेव्हा बाबूराव आणि डॉक्टर दोघेही तिच्याकडे पाहत राहिले आणि मग एकदम तिच्या डोळ्यात अश्रू आले. काय झालं? काही नाही, काही नाही. तिने डोळे पुसायचा प्रयत्न केला, पण ती गोंधळल्यासारखी झाली होती. बाबूरावने खिशातला रुमाल काढून तिला दिला. ते हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाले, मी तुला जबरदस्तीनं दर्शनाला आणलं म्हणून वाईट वाटतंय. तिनं हसल्यासारखं केलं आणि ती म्हणाली, आई बाप नसलेल्या मुलांचा धर्म कोणता असतो बाबूराव? बाबूराव तिच्याकडे पाहतच राहिले. त्यांना हा प्रश्न कधी पडलेलाच नव्हता आणि असला काही विचार तिच्या मनात असेल हेही त्यांना सुचलं नाही. ती ख्रिश्चन संस्कारात वाढली तरी आपल्या आईबापांचा धर्म कोणता असेल ही शंका तिला डाचत होतीच. आपण अनाथ होतो, पण अनौरस नव्हतो. आपल्याजवळ कुळ होतं, कुल परंपरा होती, पण या बिचाऱ्या मुलीला त्यापैकी काहीच नव्हतं. त्यांनी चटकन तिला जवळ घेतलं आणि म्हणाले, जिने, तुझे आई वडील कोण आहेत हे तुला माहीत नसेल, त्यांना काही बिघडत नाही. कुठल्याही धर्मावर आणि परमेश्वरावर तुझा विश्वास बसला तरीही काही बिघडत नाही. पण आज मी गणेशाच्या साक्षीनं सांगतो की तू अनौरसी नाहीस आणि अनाथही नाहीस. आजपासून तू माझी मुलगीच आहेस.
कधी कधी मला परमेश्वराचा साक्षात्कार होतो, तेव्हा प्रथम तुला पाहिल्यापासून मला एक विलक्षण जिव्हाळा वाटतो तुझ्याबद्दल. गणेशानंच मला साक्षात्कार दिला की अरे अरे तुझा मुलगा तुझ्याशी बेईमान झाला म्हणून एवढं दुःखी व्हायचं कारण नाही. आज मला मुलगी मिळाली. तू देवळात आली नसतीस, इथं माता नमविलाच नसतास आणि तुझ्या डोळ्यात मला अश्रू दिसलेच नसते तर गणेशाची भाषा मला समजली नसती. आपल्यापासून दूर कुठेतरी पाठ करून डॉक्टर गिंडे उभे आहेत हे बाबूरावांच्या लक्षात आले आणि ते म्हणाले, का रे बाबा, तुला एवढा मत्सर का वाटतो? तू असा पाठ फिरवून का उभा? डॉक्टर गिंडे गंभीर का झालेले आहेत आणि त्यांचा चेहराही का गोरामोरा झालेला आहे हे बाबूरावांना कळेना. तेही फारसे खोलात गेले नाहीत. त्यांनी पुजाऱ्याला घसघशीत दक्षिणा दिली. जिनीच्या हातून ही दक्षिणा द्यायला लावली आणि ते परत गाडीत येऊन बसले आणि गाडी पनवेलकडे निघाली. गाडीतून जाताना कुणी काही बोललंच नाही. गाडी पनवेलला कामगारांच्या वसाहतीत गेली. कामगारांनी स्वागत समारंभाचे काम सुरू केले होते. फार उंच नाही असे व्यासपीठ उभे केले होते. व्यासपीठावर बाबूराव जाऊन बसले. गोयलही त्यांच्या शेजारी जाऊन बसला. गिंडे आणि जिनी मात्र व्यासपीठाच्या खालीच खुर्चीच्या पहिल्या रांगेत जाऊन बसली. समारंभ छोटाच होता. समारंभ उत्तम प्रकारे पार पडला आणि बाबूराव परत ॲम्ब्युलन्समध्ये बसून कारखान्याच्या गेस्ट हाऊसमध्ये यायला निघाले. कारखान्याच्या गेटमध्ये गाडी आली. तिथे बराचसा अधिकारी वर्ग बाबूरावांची प्रतीक्षा करीत उभा होता. बाबूरावांना प्रत्येकाशी बोलायची इच्छा होती, पण डॉक्टर गिंड्यांनी त्यांना मनाई केली. बाबूरावांची गाडी गेस्ट हाऊसपासून थोड्याच अंतरावर थांबली. डाव्या बाजूला समारंभाचा प्रचंड शामियाना दुपारच्या कार्यक्रमासाठी सज्ज झाला होता. काही कामगार अजूनही बारीक सारीक गोष्टी करताना दिसत होते. बाबूराव गाडीतून उतरले आणि व्हीलचेअरवर बसले. व्हीलचेअर ढकलत गेस्ट हाऊसमध्ये नेण्यासाठी दोन कामगार सज्ज होते, कारण गेस्ट हाऊस जरा उंचावर होते आणि वर गाडी जाऊ शकत नव्हती. वाटेत एक मोठी कमान उभी केलेली होती. लोखंडी मालाचा कारखाना असल्यामुळे ती लोखंडी फॅब्रिकेट कमान आणि मध्यभागी टांगलेली स्कूटर कुणाच्याही लक्षात आली असती. हीच ती एक हजारावी स्कूटर की जी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते क्रेनच्या सहाय्याने स्कूटर कॅरियरवर चढवण्यात येणार होती. गर्दी कितीही हटवली तरी आसपास काही फोरमन, काही अधिकारी रेंगाळत होतेच. शिवाय त्यात परप्रांतातून कॅरियर्स नेणारे काही ड्रायव्हर्स, डिस्ट्रीब्युटर्सचे प्रतिनिधी दिसत होते. कदाचित आज दुपारी प्रमुख अधिकाऱ्यांना आणि परस्थ पाहुण्यांना जे जेवण देण्यात येणार होते त्याच्यासाठीच लोक यायला लागले असावेत, असा विचार बाबूरावांच्या मनात येऊन गेला.
त्यांच्या अंतःकरणात उत्साहाचे वारे इतके भरलेले होते की त्यांना वाटत होते की आपण व्हीलचेअर फेकून द्यावी आणि जुने ओळखीचे पाहुणे, कर्मचारी यांची जातीने जाऊन चौकशी करावी. पण डॉक्टरांचा हातच मुळी त्यांच्या खांद्यावर होता आणि ते कानाशी जाऊन म्हणाले, बाबूराव, उत्साह आवरायचा, अजिबात दगदग करायची नाही. झाली एवढी दगदग पुरे आहे. आता सरळ गेस्ट हाऊसमध्ये जायचं, थोडंसं खायचं आणि जिनी जी गोळी देईल ती घेऊन झोपून टाकायचं. योग्य वेळेला मी उठवीन. सो निघायचं आपण. हं? त्या दोन कर्मचाऱ्यांनी व्हीलचेअर पुढे ढकलायला आरंभ केला. जिनी, डॉक्टर, अन्य काही सहाय्यक हळूहळू मागून चालू लागले. सिक्युरिटीचा मेजर खोत तुरुतुरू सगळीकडे धावपळ करीत होता. व्हीलचेअर पुढे जात चालली आणि कमानीच्या खाली ते येताच कसला तरी प्रचंड आवाज झाला आणि वर टांगून ठेवली स्कूटर धाडकन खाली कोसळली. पण तेवढ्यात कुणीतरी ती व्हीलचेअर पायाने परत उतारावर मागे ढकलली. त्यामुळे बाबूरावांची व्हीलचेअर तेवढी उलटीपालटी झाली आणि ज्याने पायाने ती व्हीलचेअर ढकलली तो पडताना दिसला. त्याच्यामुळेच हा अपघात टळला. ही गोष्ट जरी खरी असली तरी व्हीलचेअर मागे येत होती, ती उलटून पाडण्याच्या आत सावरावी म्हणून सगळेजण व्हीलचेअरच्या दिशेने धावले. पण तोपर्यंत बाबूराव जमिनीवर पडलेले होते. अनपेक्षित घडलेल्या या घटनेने बाबूरावांची शुद्ध गेली होती. बाबूरावांना लोकांनी नीट सावरून जमिनीवर नीट आडवे केले. डॉक्टर गिंड्यांनी त्यांची पल्स तपासली. कुठे फ्रॅक्चर वगैरे झाले आहे का याची चाचपणी करण्याचा प्रयत्न केला आणि चटकन एक दोघांना सूचना करून बाबूरावांना परत ॲम्ब्युलन्समध्ये झोपावले. काय घडले याचा तपास करायला कुणाला वेळच नव्हता. ॲम्ब्युलन्स कारखान्याच्या आवारातून बाहेर पडली तेवढेच लोकांनी पाहिले. मग नायडू भानावर आला. ज्या माणसाचा वरून कोसळलेल्या माणसाचा पाय दुखावलेला आहे त्या माणसाकडे इतरांचे लक्ष गेले. त्याच्या शुश्रूषेसाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून धावपळ सुरू झाली. तो मनुष्य फारसा कुणाच्या परिचयाचाही दिसला नाही. त्याला व्हीलचेअर मागे ढकलण्याची प्रेरणा कशामुळे झाली हे त्याला विचारावं तर तो शुद्धीवरही नव्हता. त्याला ताबडतोब दुसरी गाडी बोलावून पनवेलच्या हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले आणि झालेली दुर्घटना नेमकी कशामुळे झाली याचा नीट तपास करण्यासाठी जनरल मॅनेजर नायडूंनी तिथे जमल्या सर्व लोकांना ताबडतोब बाहेर पिटाळले. मग सिक्युरिटी ऑफिसर खोत, कारखान्याचा चीफ इंजिनियर हट्टंगडी यांनी ती लोखंडी कमान, पडलेली स्कूटर, स्कूटर बांधून ठेवलेले दोर या सर्वांची तपासणी करण्यासाठी पाच पंचांच्या देखत तपासायला आरंभ केला. घटना लोक विलक्षण होती. हा अपघात होता का खुनाचा प्रयत्न होता हे कळायलाही काही मार्ग नव्हता. पोलीस इन्स्पेक्टर येऊन निर्णय देईपर्यंत आपण कशालाच हात लावू नये असा अखेरीस निर्णय घेऊन नायडूंनी ताबडतोब पोलीस ठाण्यावर फोन केला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.